नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे लक्ष्मी कॉईन वापरून मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण खूप सुंदर असे लक्ष्मी कॉईन वापरून मंगळसूत्र तयार करणार आहोत. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण व्हिडिओमध्ये पाहूया लक्ष्मी कॉईन वापरून नवीन मंगळसूत्र कसे तयार करायचे ते. खूप छान असे आपण विकत आणतो असेच मंगळसूत्र आपण घरच्या घरी तयार करायचे आहे. चला तर व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे दोन लक्ष्मी कॉईन घेतलेले आहेत आणि गोल्डन मनी व पांढरे मोती घेतलेले आहेत. याच लक्ष्मी कॉईनचा वापर करून आपण खूप सुंदर असे मंगळसूत्र आज तयार करायचे आहे. तुम्ही हे मंगळसूत्र डेली युजसाठी सुद्धा वापरू शकता किंवा बाहेर येण्या जाण्यासाठी सुद्धा वापरू शकता. हे पहा, हे असे पांढरे मणी घेतलेले आहेत, याला मोतीसुद्धा म्हणतात, ते आपण येथे घेतलेले आहेत व गोल्डन कलरची तार घ्यायची आहे. हीच तार आपण ज्वेलरीसाठी वापरत असतो. सर्व प्रकारची ज्वेलरी तयार करण्यासाठी दोन प्रकारचे आपण तारा वापरतो, एक जाड आणि एक पातळ तार असते. त्यातलीच ही तार आपण कट करून घेतलेली आहे. या तारेला आपण एक साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही येथे डबल फोल्डसुद्धा करू शकता किंवा सिंगल फोल्डसुद्धा करू शकता. हे पहा, हे असे आपण फोल्ड करून घेतलेले आहे. आपण आता यामध्ये दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतर आपण यामध्ये एक लक्ष्मी कॉईन ओवून घ्यायचा आहे. आपण गोल्डन मनी नंतर ओवणार आहोत. आता आपण इथे गोल्डन मनी ओवायचा व त्यानंतर पुन्हा दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत. आपल्याला मण्यांमध्ये थोडे अंतर ठेवायचे आहे, म्हणजे ते लक्ष्मी कॉईन आपण मंगळसूत्र ज्यावेळेस गळ्यात घालतो त्यावेळेस ते आपले पेंडेंट मंगळसूत्राचे खूप छान असे दिसते. आपण जर मणी जवळजवळ ठेवले तर ते लक्ष्मी कॉईन खूप जवळजवळ येतात, त्यामुळे मण्यांमध्ये आपण थोडे अंतर द्यायचे. हे पहा, आता आपण पुन्हा दोन पांढरे मणी आणि एक गोल्डन मणी घेतलेला आहे व त्यानंतर पुन्हा दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे आपण ओवून घेतलेले आहे. आता एक बाजूने आपण ही तार एक्स्ट्राची जी आहे ते कट करून घ्यायची आणि तार फोल्ड करून घ्यायची, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये काळ्या मण्यांचे मंगळसूत्र गुंतवू शकतो या पेंडंटमध्ये. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा व नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. हे पहा मैत्रिणींनो, हे असे आपले मंगळसूत्राचे पेंडेंट तयार झालेले आहे. तुम्ही येथे तुम्हाला तुमच्या साडीला जे मणी मॅचिंग असतील ते मणीसुद्धा इथे वापरू शकता. मी येथे पांढरे आणि गोल्डन मणी वापरलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. याला आता आपण काळ्या मण्यांचे जे मंगळसूत्र आहे ते गुंतवून घ्यायचं आहे. त्यानंतरनं तुम्ही आपले मंगळसूत्र पहा किती छान दिसत आहे. खूप छान असे लक्ष्मी कॉईन वापरून आपण हे मंगळसूत्र तयार केलेले आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, आपले मंगळसूत्र खूप छान असे दिसत आहे.
कमी वेळामध्ये खूप सुंदर असे आपण विकत आणतो असेच मंगळसूत्र आपण घरच्या घरी तयार केलेले आहे. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र, मोत्याचे नेकलेस, मोत्याच्या बांगड्या, मोत्याचे कानातले, नथी असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपले मंगळसूत्र तयार झालेले आहे. डेली युजसाठी लक्ष्मी कॉईन वापरून मंगळसूत्र मी तयार करून दाखवलेले आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.